याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिल्यांदा तर आम्हाला समाजामध्ये वागायचीच लाज वाटायला लागली, कारण काय एवढे 35 तुकडे होत आहेत आणि त्याची चौकशी करत बसतात. सीसीटीव्ही फुटेज आहे, तो रोज एका ठिकाणी येतोय, इथे एक तुकडा टाकला तिथे, ते काय प्राणी वगैरे होती का? ते आमची बी माता बहीण होती. आज 35 तुकडे केलेत आणि हे गव्हर्नमेंट तिला फिरवत बसतोय दिवसभर की इथं तुकडा भेटेल का तिथं. अरे माणूस आहे का जनावर आहे? ती माणूस आहे. मुलगी होती एक ती ताई होती, वय वर्ष 26, आता जगायचं वय सुरू झालं होतं. त्या नराधमाने 35 तुकडे केलेत. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी जसे पाटलाचे चौरंगा केला होता त्याच पद्धतीने ह्याचाही चौरंगा भर चौकात करायला पाहिजे. जर भर चौकात असा चौरंगा केला त्याचा, तर इथून पुढे 10 वेळेस मुलीकडे बघताना आणि असं एक दुर्घटना होताना 10 वेळेस मुलं विचार करतील. परंतु इथं काय झालंय, चौकशी चौकशी चौकशी, फक्त वर्षभर चौकशी करा, त्याला खाऊ पिऊ घाला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आरोप सिद्ध करा. त्याच्यापेक्षा त्याला भर चौकामध्ये छत्रपतीचा न्याय, छत्रपती शिवाजी महाराजांनी भर चौकात चौरंगा करणे याच एकमेव न्यायालयात 35 तुकडे. आज आपल्याला पायाखाली मुंगी जरी आली तर आपल्याला त्रास होतो. त्या मुलीचे 35 तुकडे झाले आणि 35 तुकडे झाले. मुलगी ही मुलगी असते, ती मुलगी कुण्या जातीची धर्माची नसते, प्रत्येकाची ती मुलगी असते. मुलीला भावना असतात, प्रेम करणं हा गुन्हा नाही, परत त्याचा प्रेमाचं रूपांतर अशा गोष्टीमध्ये होणं हे गुन्हा आहे. आणि ह्याला त्वरित गव्हर्नमेंट, माझी मुख्यमंत्र्याला मागणी आहे, माझे न्यायमंत्र्याला मागणी आहे, जे आज फक्त काय तर त्याला चौकशी लावल्यात, तर माझी मागणी आहे त्याचे तुकडे करा, फाशी देऊन नाही जमणार. रोजची घटना होत राहते, फाशी देऊन नाही, भर चौकात तुकडे 35 तुकडे आले, 35 तुकडेच करायचे, त्याचे तुकडे फेकायला आम्ही उडकत बसू पुन्हा नंतर, त्याच्याशिवाय हे कमी गुन्हा होणार नाही.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पुण्यामध्ये हा मोर्चा काढण्यात आलाय. कुठून ते कुठपर्यंत काढलाय आणि तुम्ही कशा पद्धतीने निवेदन पुढे साहेबांच्या माध्यमातून पोहोचवणार आहात?
समस्त धनकवडीकर, आंबेगाव पठार, सर्व धनकवडीकरांचे रहिवासी, महिला मंडळ सर्व जे असतात, सर्व महिला धनकवडीतले आलेले आहेत, त्यांनी आज साई सिद्धी चौक ते शरद पवार चंद्र सभागृह इथपर्यंत मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाचे कारण होतं आमची जागृती करायची होती, कारण आज मुलीवर अन्याय होतोय, सार्वजनिक काहीतरी विषय आपला गंभीर विषय होत चाललेला आहे. आज 35 तुकडे झाले तर अंगाला ऐकताना कानाला आमच्या तडका पडतो. प्रत्येकाच्या घरात आई आहे, प्रत्येकाच्या घरात बहीण आहे. आज जर असे 35-35 तुकडे होत राहिले आणि कुणी जर आवाज नाही उठवला तर आपल्या समाजात राहायचा काय अधिकार आहे? त्याच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी आहे, त्या नराधमाला फाशी नाही तर त्याचे तुकडे 35 करायला पाहिजे आपण.
अजून एक प्रश्न आहे, हे जे प्रकरण झालंय यामध्ये पॉलिटिकल काही इन्व्हॉल्व असू शकतो असं हे राष्ट्रीय समाज पक्षाकडून तुम्हाला काही वाटतंय?
100% असणार आहे. विशिष्ट कुठे गेले ते बहुजन विचाराचे लोक, कुठे गेले कॅन्डल मार्च काढणारे? आता श्रद्धा नाव आले की कॅन्डल मार्च निघू शकत नाहीत का? श्रद्धा नाव आलं की कॅन्डल मार्च निघणार नाहीत. ह्याच ठिकाणी दुसरं नाव असतं ना, कॅन्डल मार्च निघाले असते, जलूस निघाले असता, इथून परत हे केले असते, चौकले चौक पॅक केले असते. फक्त श्रद्धा वायकर, श्रद्धा नाव जे आहे ना, त्या नावामुळे मार्च निघाला नाहीत, नावामुळे कुठे कॅन्डल मार्च निघाला नाही. कुठे गेले बहुजन विचाराचे लोक, कुठे गेले? ती एक कुणाची तरी मुलगी होती ना, तिथं पण जातपात बघू नका तुम्ही. मुलगी ही मुलगी असते, जातपात बघू नका. त्या हत्येमध्ये पण तुम्ही जातपात बघताय. कुठे गेले मुख्यमंत्री जे कॅन्डल मार्च काढत होते? कुठे गेले विरोधी पक्ष नेते? आता का तुम्ही गपचूप बसताय? आता द्या द्या, आता न्याय दिलाच पाहिजे. पुढे फक्त आफताब आहे म्हणून न्याय भेटत नाही, हे आम्हाला पण कळतंय. आम्ही हे मोर्चा खास शासनाला जागृत करण्यासाठी काढलेले आहे. तुम्ही त्याच्यात जातीपात बघू नका, तुम्ही धर्म बघू नका. मुलगी हे मुलगीच असते, ती कुणीही जाती पक्षाची असो, तिला न्याय मिळालाच पाहिजे. श्रद्धाताई हम शर्मिंदा है, तेरे खातिर जिंदा है. त्याचे.